थांब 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 थांब.
हां, चला चालू. आई.
हा बरोबर.
हा, जय बोल, हे बोल. हां.
हाय मंडळी, आमची सकाळ आज अ, नारळ तोडण्यापासून त्या नारळाचं खोब अ, खोबऱ्याचं चटणी, पोहे, चहा वगैरे सगळं नाश्ता करून आता आम्ही निघालेलो आहे माचाल.
माचाळ.
तिथे खूप
माचाळला.
केळवली केळेवाडी
माचाळला तिथे खूप चांगलं पर्यटक स्थळ आहे.
मिनी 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 महाबळेश्वर,
मिनी मिनी काय मिनी महाबळेश्वर, मिनी महाबळेश्वर.
मिनी महाबळेश्वर कोकणातलं.
मी मिनी महाबळेश्वर, तिकडे फॉग, थंड, म्हणजे महाबळेश्वर सारखाच स्पॉट आहे. जर तुम्ही कधी बघितलं नसेल तर ह्या व्हिडिओच्या मार्फत बघा आणि तुम्ही पण प्लॅन करा ये- येण्याचं.
आणि नक्की भेट द्या.
आणि आता आम्ही निघालो आहे, तर जाता जाता
मग आता आम्ही चाललोय भांबेड टू
माचाळ.
तुम्हाला तर रस्ते कुठून कसं जायचं काय आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळेल.
मार्गदर्शन मिळेल.
तर आपण भेटू आता.
गणपती बाप्पा.
आणि आमच्या खास आजचं आमचं खास आकर्षण आहे आमदार साहेब आमचे.
आमच्या बरोबर आज भांबेडचे संपर्क प्रमुख
हा हा खास भांबेडचे संपर्क प्रमुख, हे बघा, भांबेड संपर्क
हा
अ, मनोहर लांबर आहेत, त्यांच्या
प्रमुख मनोहर लांबर साहेब आहेत.
मनोहर
मार्गदर्शनाखाली आम्ही चाललो आहे.
हा, आणि हे मनोहर दत्त साहेब आहेत.
हे मनोहर दैत आहेत.
तर बघा आता,
हे आमचे गाववाले तिकडचे गावचे.
तेव्हा इकडे आता आम्ही चाललोय माचाळला. हे बघू शकता, हे इथून एकोणीस किलोमीटर आहे आणि हे इकडे आहे, हे इथून एकोणीस किलोमीटर आहे आणि इकडे आहे भांबेड. तर आम्ही आता त्या इकडे चाललोय माचाळला. जर तुम्हाला चांगले सीन दा असेल तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. कुठून रस्ता आहे? एकोणीस किलोमीटर आहे.
पुढे
मग या, हाय, चलो माचाळ, चलो माचाळ.
हाय, चलो माचाळ.
माचाळ.
अशा तऱ्हेने हा कुठला फाटा आहे रे बा- बाबू?
कोचरी.
कोचरी फाट सालपे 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 मार्गे
कोचरी फाट्यावरून जायचं आपल्याला माचाळला. हे बघा इथून मा सालपे. आता इथून जवळजवळ सतरा पंधरा पंधरा किलोमीटर आहे. हा, आता चाललो आम्ही माचाळला. चला, ओके.
बाबू, ए बाबू, ये अपने मम्मी का गाव हा? आईचा गाव.
ए मंग्या, आई जावा रे बाई इकडे.
हाय.
हाय ड्रायव्हर बघ.
हाय. ड्रायव्हर तोच आहे, बदललाही नाही.
तर अशा तऱ्हेने आम्ही आता चाललोय माचाळ, मिनी मिनी महाबळेश्वर ना रे.
हो.
होय.
चला मिनी महाबळेश्वर, चला पुढे पुढे दाखवतो पुढचा पुढचा रोड. चढतोय माचाळचा घाट. हा, बाबा, हा रे हा हा, हा. तू बघ, तू लक्ष दे फक्त गाडीवर. घेऊ टाकू नको. काय करतोय? हे टाकतो म्हणजे हे होईल परत प्रॉब्लेम. तू गाडी लक्ष दे बाबा. हो हो
ओ wow, what a turn,
हो, माचाळचा घाट
पण आठवलं मला भेटतो आहे ना म्हणजे वरती मंदिराच्या इथं.
चार किलोमीटर आहे.
wonderful view. See see see.
त्या मिळेल, इथे मिळेल. चला, अशा तऱ्हेने आम्ही आता आलोय माचाळच्या टॉपवरती. अजून वरती जायचंच आहे. तर हा टॉप चालू आहे. अजून कोचरीमध्येच आहोत, पण तुम्ही बघू शकता केवढा खतरनाक सीन आहे बघा.
ए जास्त पुढे जाऊ नको रे, जास्त पुढे जाऊ नको. बघू शकता तुम्ही, बाप रे, अरे बाप रे बाप रे बाप रे, लय भीती वाटते रे बाबा. तो बा आम्ही ते खालच्या रोडने तिथून आलो बघा, ते खाली रोड दिसतोय बघा, तिकडून आलो आम्ही.
बघायचं काय? हा, हे हो. आणि हा आदिवासी
आता आम्ही दुपारचं आलो म्हणून ते पुरे ह्या डोंगरावर फॉग असतं. मग
हो इथून दाखव.
हे आमचे भांबेडचे जिल्हा संपर्क प्रमुख मनोहर लांबोर साहेब.
हो हो साहेब, इथून दाखवायचं.
नको पुढे नको, पुढे नको, मी नाही बाबा पुढे, मी नाही पुढे बाबा, मी नाही पुढे.
पुढं आई सवलत गाणपाटी काय काय तुमची आई सवलत बघा बघा तर ना.
ए, तू मागे ये, तू मागे ये इकडे, तू मागे ये, तू मागे ये, चल.
एवढं ह्याच्या पुढे जाऊ शकत नाही मी.
ए तू मागे ये, मान्या, अरे मागे ये तू, चल मागे, तू मागे चल मागे.
ओरडू नका, ओरडू नका.
आयला ओरडू नका काय वेंड पाट्टे पाट्टे आमचे आमचे, मी नाही, नको बाबा.
हो इकडे या ना. हो आई तुफान, हो तुफान म्हणून माताचं नाव झालं.
अजून वरती जायचं आहे माचाळला. हे बघा, हे त्या टॉ त्या टॉपला जायचं आहे. अजून दोन किलोमीटर आहे इथून माचाळ.
ए माया इकडे
उगाच लिहिलं नाही का गा- गाणी?
हो. अशा तऱ्हेने आम्ही आता माचाळ दोन किलोमीटर बाकी आहे बाबा, दोन किलोमीटर जायचं, पण तरी पण तुम्ही बघू शकता मागे मागे किती आहे ते.
हो हो तरी एक वेव
हा तुम्ही व्ह्यू काय ते खतरनाक आहे बघा. जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
काय.
हां आता बोल.
आणि आम्ही जो काय निर्माण इथं जर कोकणात जरी जा- असलो जा असलो तरी काय आमची जरी नोकरी अं, नोकरीच्या व्यवसायाच्या मुळे आम्ही अं, ह्याच्यामध्ये गेलो, अं, मुंबईमध्ये गेलो, पण आमचं जे काय वैभव आहे ते वैभव आमचं हे हे वैभव आमचं आहे.
हां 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 वैभव वैभव निसर्ग निसर्गरम्य कोकण. बरोबर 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 बरोबर.
कळलं का तुम्हाला? हे वैभव आमचं.
या गाण्यामध्ये काय उगाच लिहिलेलं नाहीये की
हां हां
आणि एकूण एकोणीसशे सत्तेचाळीस साली जो देश स्वतंत्र झाला, कोकणावरती नेहमीच या राजकारण्यांनी अन्याय अन्याय केलेला आहे.
हे आपलं गाणं आहे, अन्याय केलाय.
ओके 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 हां हां
हा अन्याय झालेला आहे तो.
जर ह्याच्यावरती जर दूरदृष्टीने जर बघितलं ना तर कॅलिफोर्नियापेक्षा कोकण
आज मुंबई मुंबई गोवा हवे गेली पंधरा वर्ष, चौदाच्या आधी जे हे हे केलेलं आहे, पण अजूनपर्यंत आमचा अ, रस्ता तो होत नाही. हे आमचं वैभव आहे. हे फक्त आम्ही अ, नोकरीसाठी आणि व्यवसाय व्यवसायासाठी आम्ही जातो तिथं.
हम्म. ओके, धन्यवाद धन्यवाद.
आम्हाला हे जर सगळे जर भेटलं तर मला आम्हाला मुंबईमध्ये जाण्याची आवश्यकता नाही.
ओके ओके, एक नंबर एक नंबर.
चला चला. हे आदिवासी माझ्याकडे दोन पण आहे तिथे, काय कोण तिथे जाऊन विचारत नाही त्यांना.
ए अशा तऱ्हेने बघा अजून एक पुढचा पुढचा स्पॉट स्पॉट आहे माचाळचा. माचाळ बघा.
जरा इथे उभं राहा ना, म्हणजे माया. हे बघा, बाईक पण आहे, अजून काम चालू आहे, काम चालू करणार आहेत. हां, तर मागचं सीन आलं पाहिजे. म्हणजे जरा इकडे राहू
ते इकडचं आहे.
मग या. ए म- म- इकडे. हां, मागचा डोंगर आला पाहिजे. हां हां, डन डन डन. हा स्टेटस फोटो ठेवणार ना मी ह्याच्यावरती.
मग मग खाली करा ना जरा, चड्डी घातले दिसू द्या.
नको पण नको नको. हा, डोंगर दिसणार ना ना मग डोंगर डोंगर दिसणार नाही.
शूज घातले मागातले.
अरे थांब, मला मी हे केलंय.
निकल ना भाई फोटो.
इथे उभं राहू द्या, इथे तो एक स्पॉट घ्या.
बघा काय एक नंबर आहे बघा. ते त्या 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 टोकाला आपण जाऊ शकतो काय त्या टोकाला?
तिकडे जायचं आहे, ते काय रस्ता समोर दिसत नाही.
तर तुम्ही फक्त इकडे उभं राहा.
हे बघा, हे माचाळ. आता किती आम्ही उंचावरती आलो.
जायला दगड जायलाच बेंच किती वीस तीस सेकंड लागेल.
बाप रे बाबा, सगळ्यात घाट भारी आहे बाबा.
धूम खतरनाक भाऊ.
हे सगळा ग्रुप फोटो काढणे ते बसा ना लगेच.
हा चला,
चल लगेच ये.
I love Machal बघा.
सर शॉर्ट व्हिडिओ निकालो.
आलं हे?
अरे गाडीला बेंच खोल ना, गाडी ठेवू नको.
अरे थांब ना रे, थांब ना.
काय अरे ते ऑटोमॅटिक लॉक होते लांब गेल्यावरती.
तू हे कर,
वरती आलं पाहिजे.
खोल ना.
सगळे येणार,
I love Machal.
सगळे येणार.
तेल लवकर यायला डाबरचं डाबरचं तेल लावायला.
लय खाली बाबा, मला भीती वाटते, मी जात नाही खाली.
यांच्या एकट्याचं काढ त्यांचा,
चलो.
यांच्या एकट्याचं एक काढ.
इथे बसा मध्ये.
आवाज खाली उतरून
हे बघा, वरती लोकांची भात शेती आहे बघा. भात शेती कापून झालेली आहे एकदम टॉपला, माचाळ टॉप.
आणि मासाळ टॉप ना तिथे एस टी ना तिकडे काही रस्ता, पण तरी शेती करतायत.
एक नंबर बघा ना भाई, काय व्ह्यू आहे भाई.
गाव नाही, हे नीचे गाव आहे इथे.
अंग्या, हे आम्ही टॉपला आलो आता वरती. तर जेव सयाजी टॉपला आलो बघा.
टॉपला म्हणजे सह्याद्री,
आणि आता परत इथून खाली जाणार, माचाळ उतरणार आता खाली.
सह्याद्रीच्या एकदम रत्नागिरी सिंधुदुर्ग
माचाळचं टॉप बघा हे. तिकडे लोकांची सर्व शेती आहे बघा. सयाजी वरती आलोय डोंगरावर.
सीट लॉक नाही. बॉटल पाहिजे, बॉटल पाहिजे की फेकू? हे
मागाशी गेलं तेच
ए नाही नाही, ह्या सीन नाही केलं. चला आता आता घे, हळू घे, चल.
आईला बॉम्बेच्या वर होतो इथे.
हा हा, पण हे असं सीन मिळत नव्हतं ना चालूमध्ये.
त्यांनी दोन्ही साईडला नाव लिहिलं.
असं तरी आम्ही आता माचाळ उतरलेलो आहोत, उतरतो आहोत बघा.
उतरत आहे.
हे बघा आपलं I love Machal.
हे बघ, असंच मिळत नव्हतं बघ चालू मध्ये रे. आता संध्याकाळी धुका भेटला असतं, संध्याकाळी आपलं धुका भेटला असतं.
आता काय कमी झालंय?
हे पाणी डोंगर मुक्त
आता आम्ही डोंगर उतरतो बाबा माचाळ. चला माचाळ, चला. हे बघा
अभी तो शाम का हो रहा है.
पाणी आहे
कसं उतरतो बघा आपण आता.
इकडे, इथून खाली दाखवा, हे बघा लेफ्ट साईडला.
हम्म, सगळं दाखवते ना तो ना बाई. डोंगर बिंगर काय डोंगर भंग्या, काय झाडी.
हम्म काय शर्मा काय? ओके.
दोन तास ओके, एकदम ओके.
चला आता आम्ही
अशा प्रकारे आमचं माचाळचं दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
ओके
माचाळला गेल्यामुळे आम्हाला असं वाटलं की आम्ही एकदम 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 महाबळेश्वरला आल्यासारखं वाटलं.
ओके
त्यामुळे महाबळेश्वरला तुम्ही जसे जाता तसे माचाळला पण येऊन बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की माचाळ हे काय आहे.
ओके, गुड गुड, मस्त पीस दिलं बाबा, एक नंबर.
माचाळाची डोंगर, दरी, दर्या
तो माकड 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 तो बघ.
मग एकटाच बसलायस काय रे?
हम्म, एकटंच एकटंच आहे. मग एकटं बसलाय.
खाऊ आहे काय?
सायली आहे तो समोर आला.
खाऊ आहे.
मनोहर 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 थांब जरा, सीट घेऊया, एक सीन घेऊया.
काव काव
पुढे गेले
हो हो, समोरचं लोकेशन दिसतं पण आई जाऊ ना ती खतरनाक. हम्म, माहिती आहे.
चल येतो.
ए थांब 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 थांब, बाबा कुठे बाबा, कुठे आहे बघूया बाबा, कुठे आहे तो,
अ करतो तो. खाऊ आहे काय खाऊ?
छोटू आहे तो,
कुठे आहे रे तो?
तो इथे मी हा काय
तो बघ इकडे बसलाय.
नाही इथे माझ्या मोबाईलवर बघत होतो रे.
इकडे इकडे.
एकटाच कसं काय आला?
उलटा बसलाय तो.
हा,
हा, डन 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 डन. हा बघा, जय हनुमान.
जय हनुमान.
जय सियाराम.
ए पळाला पळाला पळाला. अरे मस्त आला सीन रे, मस्त सीन आला एक नंबर.
भूक बीक काय नाही रे, एकदम एकटाच बसला.
म्हणजे आलंय खाऊन
अरे काय भेटतं खाय खायला?
ते काय हाय काय रे खायला? गाडी गाडी येते, चल चल.
तर गाडी
काय ना काय शोधून शोधून खाते.
तिकडून तिकडून घे, तिकडून घे.
इथून टाक ना पत्रा खाली, डायरेक्ट खाली जाईल बाबू.
हा हे नको नको
नको नको, खाली जा, खाली खाली.
नाही जाईल ना, डायरेक्ट खाली जाईल ना.
नको नको नको.
नको नको नको.
काय प्रॉब्लेम आहे? आपण खाली टाकू.
ऐका
बापरे, खतरनाक हा, खतरनाक.
नाही दरी आहे ना रे, म्हणून बोललो डायरेक्ट खाली जाईल.
ओहो, माचाळ बघा माचाळ, महाबळेश्वर.
हो गई.
आता फॉग येणार.
मचाळ नाही, मच्छाव
माचाळ माचाळ
चा
मच्छाव
माचाळ
माचाळ.
मच्छाव.
माचाळ.
रोडला गाडी नाही, तो एकटाच गेला बाईकवाला आता बघ.
तिकडे एवढे रहदारी आहे इथून.
पुढे जरा, पुढे घे
रात्री थांब ना, पुढे
एक
जरा, पुढे जरा, पुढे घे
नेलं तो.
नाही नाही, समोर गेलं ते पत्रा
जरा पुढे.
मिनिट थांब थांब थांब, काय करू नका.
सोडणार नाही तो.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांबा ना इकडे, असं थांबा ना.
अरे उडेल तो. थांब थांब जरा थांब.
आता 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 थांब, आता थांब.
अरे उडल उडल तो,
काय पकडलं ते
नाही उडणार तो.
दोन मिनिटं थांबा ना, काहीतरी पकडलाय.
काय ते तो खातो तो बघ. अरे रे, उडा उडा उडा, चल.
बोललो ना तुम्हाला, जवळ नाही न्यायची गाडी कधी पण.
ए, तुम्ही ना फाफा फाफा फा करता. हट, पागे थांबायची.
मी मागे थांबवत होतो, हे पुढे चल पुढे चल बोलत होतो ना.
फनकन दिला ना एक जाग्यावर झोपला तो.
तो बघ खातोय बघ कसा, तो बघ खातोय बघ कसा, तो बघ
हो काय ते पकडलं तिने मजबूत.
उडत्या ह्याच्यामध्ये खातो तो.
हे बघ ना, उडता याच्यावर खातोय. हा बघ दिसला, हा बघ दिसला, हा बघ, हा बघ
हम्म.
हम्म.
दिसला काय?
हे आवाज कमी कर मला, आवाज कमी कर.
थांबेल तो, थांब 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 थांब.
हा बा, हा आला, हा आला, हा आला, हे गेला खाली. तो दुसरा ससाना लागला पाठी त्याच्या.
बाबू आवाज आवाज कुठून लावलाय रे रेडिओ?
पाठीत थांबायचं असं असताना हा
थांब जरा, हे बघ सीन बघ किती मस्त आहे, एक नंबर यार.
सीन म्हणजे आता धुकं चालू झालं.
काढायचं आहे, काढा फोटो.
हम्म.
फॉग है नहीं?
हम्म साढ़े चार पाँच बजे बाबा एकदम ब्लॉक हो जाएगा ये ये सब दिखेगा नहीं.
अभी फॉग चालू हो गया बाबा.
चल चल चल. बघा किती उंच ठिका शिखरावर तिथे आहे, शिखरावर शिखर शिखर सह्याद्री
सह्याद्रीवर टेकडी. हे कोकण कोकणाला मिळालेले एक देण आहे.
ते नाही. आणि खरोखर इथं काहीतरी सुधारणा झाली ना तर एवढे पर्यटक इथे येतील ना, एवढे सारासाठी येतात ना आंबेवली सारासाठी, तेवढे तेवढे येतील.
हम्म हा नाही नाही आपल्यालाच माहित नाही की आपल्याला दैवताने आपल्या प्र प्रकृतीने काय दिलंय.
निसर्गाने निसर्गाने करून दिलेलं आहे एवढं.
जेव्हा बघेल तेव्हा दिसेल.
Right right.
फक्त येण्याची एक तयारी ठेवा, हिंमत आणि ताकद, तेव्हा तुमचा तुमचं गाव आणि तुमचं काय आहे अस्तित्व हे तुम्हाला समजेल.
हिंमत हिंमत ताकद.
थोड्या दिवसांनी
ओके सर, बोल, मी ऐकतोय ऐकतोय. बोल बोल.
थोड्या दिवसांनी.
हा बोल बोल. हा बोल. हा.
नाही, आपल्या निसर्गाने जे काय दिलंय ते आम्हाला आपण बघत नाही आहे. ज्यावेळी तुम्ही मेहनत करेल किंवा तुम्ही प्लॅन कराल, तुम्ही याल इकडे बघायला, तेव्हा तुम्हाला समजेल की आपण इकडे तिकडे जातो. काही यूट्यूबर्स खूप जण दाखवतात, एक पांढरकवडा असेल, एक लोणावळा असेल, हे सगळं दाखवतात. पण आपल्या गावामध्येच एवढं निसर्गाने दिलं ना, या जगामध्ये कुणीच दिलं नाही आहे. पण तिथपर्यंत जेव्हा तुम्ही येऊन पाहाल तेव्हा तुम्हाला वाटेल की आपल्यासारखं कुठेच नाही आहे.
भाऊ तुमचं हे गाव, हे तुमचंच आहे का गाव?
हो, आमचं गाव नाही आहे, पण आमच्या मित्रमंडळींनी आम्हाला इथे म्हणजे बोलवलं, त्यांचं गाव आहे.
हां ओके.
माझा गाव आहे ना.
एक मनोहर लांबोर असेल, प्रशांत अवसरे आणि एक मंगेश शिंदे, हे यांचं गाव आहे.
हां मंगेश शिंदे, गोविल गोविल
आम्ही तर कर्नाटकचे आणि हे हैदराबादचे आहेत. आम्ही आज इकडे आलो आहे ना, तर आम्हाला वाटतं हे भारतामध्ये आहे का हे आम्हाला माहीत नव्हतं.
हैदराबाद. ओके ओके
पण आज आम्ही इकडे आलो आहे त्यांच्या गाव बघण्यासाठी, तर असं वाटतंय की भारतामध्ये खूप काही आहे, पण आमच्याकडे वेळ नाही ते पाहण्यासाठी.
ओके. बरोबर बरोबर बरोबर. ओके.
तर आम्ही आज बघतोय ना, म्हणजे आम्हाला आयुष्य पण पूर्ण होणार नाही की आपला भारत बघू शकतो.
हम्म. काय बोलता, असं वाटतं स्वर्गामध्ये गेलं असं वाटतं ना.
स्वर्ग तर आहेच, स्वर्ग तर आहेच, फक्त आम्ही फक्त एका तालुक्यापुरती बघतोय.
हा हा
जर अख्खा कोकण फिरलं तर एक महिनाभर पण पूर्ण होणार नाही.
हा हा हा. निसर्गरम्य काय आमचं हे कोकण, येऊन बघा आणि जाऊन बघा.
आमचं कोकणमध्ये ते हो ते उगाच लिहिलेलं नाहीये
हा बरोबर बरोबर. ओके ओके, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिली.
की नाही नाही आम्हाला तर खूप आम्ही आम्ही बघा आता तर पहिल्यांदा आलोय,
बस झालं, आता लॉंग होतं माझा व्हिडिओ.
नाही होत.
पहिल्यांदा आम्ही आलोय, तर आम्ही वारंवार येण्याची प्रयत्न करू.
बस झालं बस झालं, आता व्हिडिओ लॉंग झाला, आता व्हिडिओ लॉंग झाला.
बस बस बस, लॉंग होतो आता. बस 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 बस.
धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिली आमच्या कोकणाबद्दल. मंडळ आपले खूप खूप आभारी आहे. मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज माझा यूट्यूबचा ब्लॉग टाकणार आहे मी मुंबईला गेल्यावरती, कारण इकडे अपलोड होत नाही आहे. तर सर्व ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला मिळतील, उद्या चालणार टाकणार मी. ओके, धन्यवाद.
ब्रह्मोस थोडासा चुटकू ब्रह्मोस.
अल्ला अल्ला.
नाही म्हणजे एक आपण विचार.
बघा, हे सर्व तुम्हाला सीन आहे ना, खाली उतरताना दाखव दाखवतोय. हा एकदम टॉपला आहे माचाळ, एक नंबर आहे खरोखर.
अजून आपण समुद्र किनारा नाही देखा बाबा, समुद्र किनारा नहीं देखा.
तुम्ही पावसामध्ये किंवा संध्याकाळच्या टायमाला आलात ना तर तुम्हाला फॉग, आता त्या टायमाला तुम्हाला फॉग मिळते बघायला, आणि पावसाळा झाला तर एक नंबर.
गोवा फेल है. गोवा ने खाली इतना लैंड वो एक किया है, एक ही किया है, तो उसमें वो लोग सब बना के वो पर्यटन उनका इतना किनारा पट्टा पड़ा है ना बाबा.
ते सगळं बरोबर
पानी ना पानी एकदम प्योर नीला व्हाइट. अपना समुद्र अपन पानी देखते हैं ना, वो एकदम खतरनाक, पूरा व्हाइट व्हाइट पानी.
गाडी इकडे मोठं
काय रोज काढायला लागते
ये जयगढ़ हो, अपना ये क्या बोलते हैं, विद्यादुर्ग, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, या कणकवली, हे सगळं वैभववाडी, गोवा, हे आपलं काय बोलतात, वेंगुर्ला, तारकर्ली.
विजयदुर्ग, आमच्या सिंधुदुर्ग म, भरपूर आहे आमच्याकडे फिरण्यासारखं.
बाबा ये, ये जो पट्टा है ना, ऐसा कोकण को कम से कम साढ़े तीन सौ से चार सौ किलोमीटर कोकण पट्टा लगेगा, लेकिन
निसर्ग निसर्ग सानिध्यात,
हे केलं ना
निसर्ग निसर्ग पण गोवा में ना अस्सी किलोमीटर सर्वेंडिंग है, अस्सी किलोमीटर बाबा है.
निसर्ग सानिध्यात मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झालेली आहे बघा ही. हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना म्हणून झालेलं आहे.
गोवा को है ना अस्सी किलोमीटर का सराउंडिंग है.
ये गलत नहीं.
हाँ, लेकिन इधर भी है ना वो बीच, इधर भी है कि नहीं?
हाँ, मालूम है, लेकिन पूरा उसने गोवा का वो अलग ही है.
हे बघा, इथे वरती लोक घरं पण राहतात, वरती घरं टॉपला.
लेकिन वो लोग ने, पोर्तुगीज लोगों ने वो लोग ने क्या किया, नहीं नहीं पोर्तुगीज वो उधर मेंढरा बाळासाहेब बोलतात ना, सगळे गेले, पण ते काही मेंढरा तिकडे राहिले तर त्याच्या आलं ते बोलता बा- आल्यावरती माहित पडतं ना.
एक दोन साडे माडे हा
तीन
डुस्की बॉब
डुसकी आहे जरा सध्या.
उसकी हो गया मंगेश, उसकी
हा डुसकी अभी
ब्रह्मोस नाही है, ये एकदम लवंगी है,
ये चना डुस्की बॉम्ब,
उसकी बाबा.
लवंगी लवंगी.
चना डुस्की बॉम्ब जे खाना खाएंगे ना.
बघा एकदम काय ही झाडी, काय काय हे डोंगर, काय ही झाडी, काय हे डोंगर, समजा ओके.
काय काय संध्याकाळ ओके
म्हणून आम्हाला भेटेल पन्नास ओके.
ओके, त्याच्यामध्ये आम्ही फुल ओके.
या, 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 या. बघा कसा निसर्ग निसर्ग सानिध्यात आहे माचाळ म्हणून टॉप मिनी महा- महाबळेश्वर. तर आता आम्ही उतरतो आहोत.
ही सगळी निसर्गाची करणी, नारळात पाणी.
निसर्गाची करणी आहे, पण सगळे
अशी कशी देवाची अरणी करणी, त्या देवाच्या नारळाच्या
करणी नारळात पाणी. बघा किती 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 उतर आहे बघा.
नारळाच्या पा नारळामध्ये पाणी कसं येतो हे निसर्गाने दिलं. नारळ वरती पाणी खालती, नारळामध्ये पाणी कसं आलं? पण आज फोडलं.
सगळे सगळे नारळ फोडले का? सगळे काढले तेवढे.
<laughs> हे काय एक ठेवलंय नाही आता.
मला पाहिजे, मला खोबरं पाहिजे.
हे भाऊ जाताना सुगडी
कोचरी चा कोचरी दोन किलो दोन किलोमीटर कोचरी.
गच्च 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 मारेगा ना, टपाटप टपाटप गिरना
चला आता आला आता जवळजवळ कोचरी येईल, म्हणजे आता संपला तुमचा माचाळ घाट संपला.
चाहिए. साफ कर ना झाड.
चला आता जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, please like, share, comment, share आणि सबस्क्राईब करा.
Please like and share, subscribe.
तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोचवायचं, व्हिडिओमार्फत तुम्हाला एक निसर्गाच्या सानिध्यात हे पोचवायचं काम करतोय.
पुढच्या व्हिडिओसाठी.
धन्यवाद.